जय जवान जय किसान दादा. चला, माझी बायको व्हिडिओ काढून राहिली, कशी काढते रील आपण पाहूया. चला मग, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा दादा, कशी व्हिडिओ काढून राहिली हाय. हे वा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पा हाय तयार गियारी होऊन, पण ती व्हिडिओ बसूनच काढते. <laughs> तिला मी दहा वेळा म्हणतो उभं उभी ना. अरे काय सुंदर डान्स करते राजू हे तुमची भाभी, खतरनाक मस्त डान्स करते. पण तिला शरम वाटते. तिला समजून सांगा का शरमातून राजू डान्स करून व्हिडिओ टाकत जा. आणि हिची व्हिडिओ पाहत जा तुम्ही. राजू तुम्ही पाहत नाही, काही नाही. हं? पाहत कोणी तुम्ही हिचे व्हिडिओ? तुमच्या भाभीजीचे व्हिडिओ पाहत जा बरं. हे बापर किती सजून धजून व्हिडिओ काढायला लागते. हा आहे नाही काय? हेल्याचा हेल्यावानी तोंड दिसते, पण काय आहे परमेश्वराने हेल्यासारखं तोंड दिलं, पण ते टेन्शन नाही. पण व्हिडिओ साजरी काढते ना. पाहते पा, खाली बसून म्हणजे उभं राहणं होत नाही ना त्या कारणानं. तेव्हा कशी पाहिजे, वानरासारखं तोंड आहे देवानं दिलं, पण ते बोलते तर मिट्टूवानी, बरोबर नाही काय? वानरासारखं तोंड आहे पण बोल बोलते मिट्टूवानी. हम्म. आता रील बनवते ते. पण लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करता. हा तेव्हा कशी बांधा तोंडासारखी करते तेव्हा. हं आता तिचे डोळे म्हणा ना तुम्ही तर याच्या आणि आहे कायच्या आणि सांगतो तुम्हाला मी, घोरपडच्या डोळ्यावानी नाही तर मटमटच्या डोळ्यावानी. पण घोरपडच्या डोळ्याने देवाने दिलं, पण काय आहे आहे नाही काय? हं. ते कसं असते, आता जन्माला आलो बदलू शकत नाही, आहे नाही काय? लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. हे बघ कशी रील बनवते. तुझी व्हिडिओ पाहता तुम्ही. हां पा काय मंडळी, मग पान ना व्हिडिओ ह्या घोरप घोरपडची नाही म्हणतो, मा बायकोचे, घोरपडचे नाही, <laughs> घोरपडचे लोक भाऊ. मा बायकोची व्हिडिओ पाहत जा. घोरपडवानी दिसते हो ते, पण हाय नाही, हाय नाही काय? देवानं दिलं हो रूप घोरपडवानी, पण जाऊ द्या ना, हाय नाही काय? आता पा व्हिडिओ बनवल्यावर मी हा आता माई माई तुम्हाला माहीत आहे. आता आता हे मले काय करणार आहे? हा तुम्हाला असं वाटत होतं मी आता बोललो काही, आता हा व्हिडिओ झाला की मी मारवत निघते. वाचवा बा मले, लाईक करा, चॅनलला कमेंट करता बरं. हा हे बा बोललो तर आता मोठा करून राहिली रे. अहो नाचते किती खतरनाक राजे हो. अहो ते रानू मंडलही नाचत नाही एवढी खतरनाक, एवढी खतरनाक नाचते म्हटलं हे. तुम्हाला माहीत आहे का, रानू मंडल तिच्यापेक्षा खतरनाक नाचते म्हटलं हे. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, समजलं काय? हा ओ, नाचून दाखव, ओ, नाचून दाखव, नाचून दाखव ना, साधे नाचून दाखव, दाखव ना मग दादा. लाईक कराल ना, चॅनल सबस्क्राईब कराल ना आमच्या छोट्या ह्या लॉगसाठी.